नमस्कार, welcome back to my vlog. आणि ही बघा माझी आजची साडी जरा वेगळी आहे. आज आमच्याकडे कार्यक्रम आहे. आज माझा कॉल टाईम होता सिक्स थर्टीला सकाळी आणि मेहंदळे घरात आज गोंधळ आणि जागरण असे दोन कार्यक्रम आहेत आणि त्यासाठी आम्ही असे तयार होतोय. मी जरा कर्ल्स केलेत जे थोडे ओपन झालेत. आता जरा हेअरस्टाईल करते आणि थोडा मेकअप रिफ्रेश करते, कारण बराच वेळ झाला मला मेकअप करून आणि आत्ता मी रेडी होते. सो भेटूया मी रेडी झाल्यावर आणि तुम्हाला माझा फुल लुक दाखवते. तशी ही साडी प्लेन आहे पण ह्याचा पल्लू बघा. सो भेटूया इन अ वाईल. आता मी रेडी झाले, चालले सेटवर, रीडिंगसाठी बोलवलंय. सो स्क्रिप्ट घेऊन चालले. आज आहे थोडंसं ऊन, तसं रोज पाऊस असतो आणि आज काय पाऊस पडत नाही, ऊन झालं आज. आज परत समरवालं फिलिंग येत आहे. हे सगळं कवर केलं आहे. चला सेटवर जाऊन भेटते.
आई ग अंबाबाई हा केला माझ्या धाव.
आता आम्ही आलो आहे सेटवर. आज सावली आणि ताराला या दोघींना एक काम दिलंय, दोघींना डान्स कोरिओग्राफ करायचा आहे. तर तू सांग तुला कसं वाटतंय?
अ, हिचं देवीचं गाणं आहे आणि माझं अ, खंडोबाचं गाणं आहे. आम्ही नर्वस पण आहोत.
येस, आणि कोरिओग्राफ करायचं आहे.
वेळ हां, कारण वेळ मिळेल की नाही माहीत नाही आणि ते लोकांना आवडलं पण पाहिजे.
येस, आवडेल आवडेल. प्लस त्यांनी गाणं आता फर्स्ट टाइम ऐकलंय, सो
प्लस आता हा ब्लॉग जर टेलिकास्ट नंतर येणार असेल तर
हो. <laughs> ऍक्च्युली ही गंमत मी तुम्हाला नंतर सांगणार आहे.
नंतर सांग. बट फक्त डान्स नाही तर माझ्या पायाला पण लागलंय, मी लंगडते, मग मध्येच मी तल्लीन होते आणि मग मध्येच मला अ, माझ्या मी मसाला टाकते फ्लोअरवर गुलाल समजून, तर ते लागतं, तर त्याच्यामुळे मी चक्कर येऊन पडणार वगैरे असते.
हम्म. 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 हम्म.
हे सगळं करायचं.
पाहिजे.
ड्रामा. तर अ, छान होईल choreography, I am sure.
Yeah, thank you.
नवऱ्याचा लुक बघा. मी तुम्हाला मानसीचा लुक दाखवते. कमाल दिसते मानसी. येस, आणि तिच्या गळ्यातलं स्पेशली दाखवते, मला खूप आवडतं. आणि गळ्यातलं बघा. ओ हो हो हो, nice. Mansi, personal
Personal.
good morning.
माऊली, तुम्ही इथे बसा.
ही आमची अख्खी फॅमिली.
ताई, तुम्ही मध्ये बसा. ताई, तुम्ही मध्ये बसा आणि मुरली इथे बाजूला बसेल आणि बाकी तुम्ही चौघ आहेत ना, ते या सोफ्यावर बसा. ओके. याच्यात अमृता आणि सावली, सावली लग्नात असतील ना, तर बबलू, तू मदत कर. ती आली.
आता तुम्ही रिहर्सल पाहिली, आता पुढे टेक होणार आहे. इकडे मागे एक कॅमेरा लावलाय दिसतोय आणि एक समोर आहे, तो मी तुम्हाला दाखवते.
ॲक्शन. आई राजा सदानंदाचा.
आता आतमध्ये सगळं शूट झालंय, म्हणजे सुरू आहे अ, गोंधळ आणि जागरणाचं शूट. आता झालाय ब्रेक. आता आम्ही मागवलाय व्हेज फ्राईड राईस आणि पनीर चिल्ली, कारण आज सोमवार आहे, सो नो नॉनव्हेज. तर आता ते आलंय की नाही ते बघूया. अ, मानसीने ऑर्डर केलेलं, सो बघूया. हां हां, मंडे को चुपेट. हां, अंडा तोंडाचा म्हणे अंडा आलाय. घामाघूम. लंच ब्रेक झाला, आम्ही जेवलो आणि अं, आशिष दादाने ही कुल्फी मागवली, सो आम्ही आता ही कुल्फी खातोय. अँड हेअरला परत एक टचअप करायची गरज आहे, कारण जे कर्ल सकाळी केलेले ते सगळे लूज झाले, म्हणजे मूज लावून पण ते काही टिकले नाही. मग आता आम्ही असं डिसाईड केलं की मूज नाही लावत, डिरेक्टली कर्ल्स करते. एक दोनदा अजून करावे लागतील जोपर्यंत हा चंक संपतोय तोपर्यंत. बस, बाकी काय नाही, शूट सुरूच आहे. आणि ही ज्वेलरी आहे माझी. बाकी मी फोटोज अपलोड करणार आहे इंस्टाग्रामवर, ते बघा. आणि फुल लुक मी तुम्हाला पण दाखवेन, तेही बघा. And till then you guys stay tuned. Okay, बघा, हे जागरण गोंधळाची ही पूजा मांडली इथे अशी छान.
हा, ठीक आहे, सगळं आणून.
ह्याला खरंच वाजवतोय तो. तिला गरमी होतीये.
नाचून नाचून हालत खराब.
केली कोरिओग्राफी?
Kind of.
झाला डान्स आहे.
I don't know.
झाला डान्स सेट?
Sort of. आम्ही व्हिडिओज बघतोय युट्यूबवर आणि त्या गाण्यावर नाचतोय, हे काय कळतच नाहीये.
हो. आता आमचं लंच ब्रेक झालाय, आम्ही पुन्हा आता सेटवर आलोय शूट करण्यासाठी. आणि हा बघा काय आहे ते, ड्युटी नाचव.
कुठे तेल कुठे?
तर तर आता इथे बघा जागरणची तयारी सुरू आहे अँड मस्त मज्जा येते सेटवर.
माऊली हे
माऊली, त्याच्यात टाकायचं का त्या डब्यात अजून तेल? हा वर त्याच्यात.
अच्छा,
छोटे में चाहिए, छोटे में चाहिए.
काय करणार आहे मयूर पुढे?
तुम्ही मागे या.
मी ही ड्युटी आहे, त्या ड्युटीवरती मी थोडं थोडं तेल टाकत राहणार, म्हणजे ती पेटती राहणार.
सगळे इकडे बघ.
अच्छा
ड्युटी नाचवायला खूप मजा येते.
हो, तू केलं आधी?
हा, आता ये इकडे या सेंटरला.
नशीब हा.
केलंय.
कापूर आहे कापूर, हे पेटावं म्हणून टाकतो. माऊली हे पेटव काय?
ऐका ना माऊली, स्टेजलाच वाजवा.
क्या उसका वीणा का करी
ऐका ना, स्टेजलाच वाजवा. खूप गोंधळ चालू आहे, मला कळत नाहीये.
वो नहीं पता, उसने करके दिया.
मी सांगितल्याशिवाय वाजवू नको मित्रा, प्लीज. हा बोला बोला, काय म्हणताय? मी इथे.
हाय मयूर, मला त्रास नको देऊ. मयूर, कळलं?
तू झोप, तू झोप.
त्याला का झोपवतोय?
<laughs> सवय नाही आम्हाला.
ही सगळी तयारी जागरण गोंधळाची आहे.
झोप.
आणि हा का सोहेब सोहेब सो
पोहे खाते पोहे.
सोहेब
दोन दिवस नव्हतास शूटला, नाव विसरले रे तुझं.
oh my God,
नाव विसरायला लागले खरंच काय.
record केलं बघ.
झोप आली यार, एक तर गरम होतंय मग त्यात साडेसहा.
Excuse me, watch.
मोठ्या वहिनीचं काम आहे आगीत तेल टाकणं आणि मी पेटते.
Ouch.
बघायचंय कुठे?
हे बघ, इथे ऍक्च्युअल मध्ये क्रॉस ब्लॉगिंग चालू आहे.
मी इथे बघणार, इथे बघणार मी.
मैं तर इथलं तिथे जाऊ शकतं, त्यामुळे आम्ही खूप कन्फ्युज आहोत.
नो, कारण अं, हे जे वाजवणार आहे ते लाईव्ह असणार आहे, सो आम्हाला स्पॉन्टेनियसली परफॉर्म करावं लागणार.
हा, ते करायचं.
आता जागरण गोंधळाचा कार्यक्रम अजून सुरूच आहे. आज दिवसभर राहणार आहे आणि उद्या पण असणार आहे. थ्री डेज हे शूट चालणार आहे. अँड आज सगळे जे मेन मेन मास्टर्स आहेत ते काढून घेणार आणि बाकी सगळं कटिंग उद्या परवा होणार आहे. आज आमची shift seven A M to ten P M अशी शिफ्ट आहे. ह्या मुलाची पाठ तुटली आहे. काय केलं असशील तू? काय केलं असशील?
ड्रायव्हिंग.
किती तास?
साडेचार तास.
बस आणि पाठ गेली
Lonavala to Thane, because there was a lot of traffic.
मग?
पका रहा है. मैं और साई ने अठारह अठारह घंटा ड्राइविंग किया, उसके बाद इधर जाके शूटिंग की है.
तेच ना, तुझी पाठ दुखली ड्राईव्ह करताना गोवा टू सातारा? हा बघ, चार तासात तुटला.
साई कितना घंटा चला है?
कौन सा गाड़ी चलाया तू?
लोणावळा टू ठाणे पाठ दुखली.
Sunday night.
मैं और साई अठारह घंटा गाड़ी चलाया, अठारह घंटा.
येस, आणि ते पण सातारा पहिलं.
उसके बाद इधर आके शूटिंग किया.
हा, ह्याचं काय काय म्हणणं आहे तुझं?
रात को शूटिंग करके इधर आया हम लोग.
येस, और यहाँ से शूट करके वहां गए थे तुम लोग, राइट? हे बघा आम्ही कसं शूट करतो. हा काळा बुक्का उडवायचा होता म्हणून हे पूर्ण कव्हर करून दादांनी कॅमेराला असं शूट केलंय आम्ही. तुम्हाला हे दिसतंय ब्लॅक पॉलिथिन लावलेलं. हा बुक्का उडवायचा होता कॅमेरावर म्हणून कॅमेरा पूर्ण कव्हर करून आम्ही शूट करतोय. खूप मेहनत असते सगळ्या गोष्टींमध्ये. केलं.
पाणी हवंय?
I abort the mission.
खूप छान कोरिओग्राफ केला तुम्ही दोघींनी पण, खूप छान डान्स केला.
माझी एक तर फास्टिंग चालू आहे आणि त्यात मी डान्स करते. मला काहीतरी नाही, काहीतरी
Intermittent. Are you on intermittent? Okay. आणि आता फायनली गोंधळाचा सीन संपलाय, म्हणजे मास्टर मास्टर झालेत, उद्या कटिंग होणार आहे. पण एक आउटडोअर सीन होता, तो आता लागलाय बाहेर आणि त्याचा आम्ही शूट करतोय. वाजलेत साडे दहा एक्झॅक्टली. शिफ्ट सांगितलेली सात ते दहा, पण वाजलेत किती?
पावणे अकरा.
पावणे अकरा. And still we are shooting. आणि उद्या पुन्हा
और कल का कॉल टाइम है आठ आठ वाजता उद्याचा कॉल टाइम आहे.
आणि माझं साडेसात शिफ्ट सातचीच आहे, तर अ, परत सेम सेवन टू टेन आहे. And we are enjoying it, we love it. लेकिन असं हेवी शेड्यूल असल्यावर झोप नाही होत.
हो, आणि आम्ही सगळे एकत्र असल्यानंतर झोपेचं नामोनिशाण नाही.
हम्म.
सुप्री, तू राहणार असशील ना इथे कुठेतरी? उद्या साडेसहाचा कॉल टाइम
नाही, मी घरी आहे.
ते किती किती अ, प्रेमाने बोलली, किती उत्साहाने बोलली ती.
घरी आहे.
उद्या साडेसातचं कॉल.
आणि आता वाजले किती?
पावणे अकरा बस.
पावणे घरी जाईपर्यंत बारा,
आणि हिचा साडेसहा आहे, आमचा तरी साडे आठ.
हा,
आठ साडेसहा.
साडेसहा.
पहिला सीन आहे.
परत रिएक्ट ना. अं? एक तर तिला उत्साह नाही आहे, त्यात चिडवलं.
हा
अहो.
हा
अं, मानसीचा आहे साडेसहा कॉल टाइम, ह्याचा आहे आठ.
पण असं ऑड जोडी कशाला असेल?
साडेसहा. हा.
हा, हॅलो, गुड मॉर्निंग. आणि तुम्ही काल गोंधळ आणि जागरणाचा कार्यक्रम पाहिला. आज आहे सुनमुखचा कार्यक्रम शोमध्ये आणि अं, त्यासाठी आता रेडी व्हायचं आहे. एक वेगळा चेंज येणार आहे, म्हणजे वेगळी साडी आहे. आणि सकाळी काय झालं माहिती आहे, मी गोंधळच्या लुकसाठी रेडी झाले, कर्ल्स केले आणि पुन्हा मला सांगितलं की सिम्पल लुक आहे, म्हणून मी पुन्हा प्लेन केले माझे हेअर. आणि या सगळ्यात मशीन इतकी वापरली जाते, हेअर खराब होतात. बट असो, आता ही साडी आली आहे मला सुनमुखसाठी, तर आपण चेंज करून घेऊ आणि मी तुम्हाला पुन्हा भेटते. आणि आता जी मी तुम्हाला साडी दाखवली ना, ती आम्ही आधी पण वापरली आहे. ती साडी इतकी काचते, त्यामुळे आता मी काय करते, मी चालली आहे जरा कॉस्ट्युम रूममध्ये सुनीता ताईकडे आणि ताईला जरा रिक्वेस्ट करते की माझी साडी चेंज कर. म्हणजे आधी मी बोलले ताईला, ताई म्हणाली मी बघते, आपण जाऊन जरा बघूया. आणि इकडे आहे आमची कॉस्ट्युम रूम. सुनीता ताई आई याओ, ये देखो इधर काम चल रहा है. विवेक दादा is ironing. आहे काही ऑप्शन आपल्याकडे? नीट करा, जसं मी शिकवलं <laughs> तसं करा.
Thank you, thank you. आपने मुझे साड़ी इस्त्री करना सिखाया, उसके लिए आपको आपका मंडळ आभारी है.
ओ my God, तुला पण मी जसं शिकवलंय ना.
ओके, तुला पण मी तसं शिकवलं कर. प्रॉब्लेम is की ऐश्वर्या अशा ट्रेडिशनल साड्या नाही नेसत, म्हणून तिला जरा इंडो वेस्टर्न अशा टाईपचंच काहीतरी द्यावं लागेल. सो ताई तसं एक सर्च करते आणि तिला काहीतरी आता मिळालंय, आपण बघूया. ही साडी साडी मिळाली आता आम्हाला. ह्याच्यावर ब्लाऊज.
ब्लाऊज
हां, तर आम्हाला सक्सेसफुली हा पिंक ब्लाऊज या साडीवर मिळालाय.
दोन नका टाकू.
आणि चलो then, ये साड़ी मुझे रेडी करके दो विवेक दादा, ठीक है?
एकदम करेक्ट है. ओके ओके,
आणि मिल जाएगा ना?
मिल जाएगा आपको, मिल जाएगा.
ठीक आहे, चलो. बाकी आता कॉस्ट्युम रूम मधून बाहेर जाऊया.
तो नका टाकू.
मी टाकणार, तू बघ.
आप इनको फॉलो करो, सब्सक्राइब करो.
बोल परत.
वीना जी को सब्सक्राइब करो और फॉलो करो.
Thank you. और साडी जल्दी भेजो. आज या पूलमध्ये आमची सावली आणि तारा उड्या मारणार आहेत, म्हणून हा पूल इतका क्लीन केलाय खालून वरपर्यंत. तसा एक सीन आलाय. ऑब्व्हियसली तुम्ही तो सीन बघितला, म्हणजे एपिसोड झाल्यानंतर तुम्ही हा व्लॉग बघणारच आहात, तेव्हा तुम्हाला कळेलच. आणि आता मी रेडी झाले न्यू लुकमध्ये सुनमुखवाल्या सीनसाठी. आता बोलवलंय सेटवर, तिकडे जाऊया, रीडिंग करूया आणि त्यानंतर परत जो काल गोंधळ आणि जागरणचा लुक होता ना तो करायचा आहे. त्यासाठी मी काय केलं माहिती आहे, आत्ताच मी हेअर करून घेतले असे, म्हणजे कर्ल्स, म्हणजे नंतर फक्त साडी change and I am ready. असं डोकं चालवावं लागतं शूटमध्ये, कारण नाहीतर खूप वेळ जातो हेअर आणि कॉस्ट्युम चेंजला. सुनमुखचा जो कार्यक्रम आहे त्याच्यासाठी आज डेकोरेशन कमी कमी होत चाललंय.
सून बाबा सून, तारा की धुन सून.
सुन असं आहे का?
हात कट झाला पण I cannot.
ये आपण करूया. हा करेल, हा खूप कॉन्ट
फोटो काढते.
हा बबलू ना डिस्टर्ब करतोय, फोटोशूट करतोय, तिकडे सून बसणार आहे. आणि आता सुनमुखचा कार्यक्रम सुरू होणार आहे. तारा आलेली आहे.
Hello, all set for concert.
तुझं या तुझा सगळा लुक पण दाखवला मी, तू उभी होतीस तेव्हा, पण परत दाखवूया.
हो का?
हिची नथ मी तुम्हाला, हिची ना नथ अमेझिंग आहे, मला खूप आवडली. मी तुम्हाला जरा क्लोज दाखवते. आणि ही कुठून घेतलीस तू तेही सांग.
मम्मीने आणले कुठून तरी शॉपिंग करून.
गोड आहे.
Very pretty.
या या वेगळी आहे.
हो, it's different. अशी खूप म्हणजे खूप रेअर असतात अशा.
And yeah yeah and you looking very pretty.
Thank you.
अच्छा, आणि तारा पण लवकरच नाही, भाग्यश्री लवकरच ब्लॉगिंग स्टार्ट करणार आहे, सो तिला तुम्ही
मी हिला हिच्याशी इन्स्पायर होऊन मी आता थोडं थोडं करतेय, but I don't know how to speak spontaneously.
या या या. पण आता ती जेव्हा सुरू करेल तेव्हा तिला लाईक, कॉमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि छान रिस्पॉन्स द्या, म्हणजे ती रेग्युलर ब्लॉग्स करेल.
Yeah, thank you Vini.
Welcome.
ते चांगलं आहे पाणी.
हा हा, टेस्ट नाही केलं.
असं.
कर ना थोडंसं.
नाही.
प्राप्ती, कसं वाटतंय भिजून? कसं वाटतंय?
Nice, now I am enjoying it.
Okay ना तारा?
I am okay. Ear plug save me. गेलं ना?
मुरली मुलगी सांगा.
या इथे एक सायलेन्स. ते दोघी वरती आले की तुमचं वाक्य घ्यायचंय.
हाय. खूपच अ, पाण्यात उडी मारतात ही लोक. आज पाण्यातले सीन आहेत आमच्याकडे.
ओ येस, पण आम्हाला डुबताना बघायलाच नाही मिळालं.
आम्हाला बघायचं पण नव्हतं.
बोल.
मला बघा इकडे बघा, आता काल जे आमचे सीन झाले ना जागरण आणि गोंधळाचे, त्याचं परत सेटअप लागतंय. कालचं जे रिमेनिंग शूट आहे ते आज करणार आहोत. आणि परवा जे शूट झालेलं आमचं गोंधळ, सूनमुख, जागरण, त्याचं कटिंग आज होत आहे. हे बघा, म्हणजे खूप मेहनत असते शूटमध्ये. आम्ही जो एक अख्खा एपिसोड करतो त्याला खूप वेळ लागतो, दोन दिवस लागतात, त्याचं कटिंग असतं, काय काय असतं, आणि एवढी सगळी मेहनत केल्यानंतर तुमच्यापर्यंत ते एपिसोड्स येतात.